बहुचर्चित धर्मवीर दोन हा चित्रपट रिलीज झाला आणि हा चित्रपट सुपरहिट होणार आहे. त्यामुळे संजय राऊतांना पोटशूळ आलं असून ते अजून नैराश्यात जातील. आनंद दिघे साहेबांवर जळणारे काही लोक तेव्हाही होते आणि आताही एकनाथ शिंदे साहेबांवर जळणारे राऊत यांच्यासारखे लोक आजही आहेत. बाळासाहेब व दिघे साहेबांचे गुरु शिष्याचे नाते होते, तसेच दिघे साहेब व शिंदे साहेबांचे नाते चित्रपटात दाखवलं आहे. राऊत हे नोकरी उबाठाची करतात आणि चाकरी मात्र शरद पवारांची करतात. शरद पवार यांनी कायम बाळासाहेब ठाकरेंचा द्वेष केला आणि आज हे त्यांची चाकरी करण्यात धन्यता मानत आहेत. राहुल गांधींची चाकरी करण्याचाही ते प्रयत्न करत आहेत. संजय राऊतांनी बाळासाहेब ठाकरेंवर चित्रपट काढला होता. तो चित्रपट फ्लॉप ठरला. मुळात त्यांना तो चित्रपट फ्लॉपच करायचा होता. आता जर का त्यांना चित्रपट काढायचा असेल तर शरद पवार, राहुल गांधी आणि आदित्य ठाकरेंवर काढावा आणि त्या चित्रपटाला जवळ ये लाजू नको दोन सोनगड्या आणि दोन घरचा पाहुणा असं नाव द्यावं, असा खोचक टोला सुद्धा Naresh Mhaske यांनी राऊतांना लगावला.
धर्मवीर एक हा चित्रपट सुपरहिट झाला आणि आता धर्मवीर दोन हा चित्रपट सुपरहिट असणार आहे आणि याचं पोटशूळ संजय राऊत यांना आलेलं आहे. त्यांनी सुद्धा ShivSena प्रमुख माननीय BALASAHEBTHACKERAY यांच्यावर चित्रपट काढला होता, तो फ्लॉप ठरला. मला तर वाटतं त्यांनी मुद्दाहून तो फ्लॉप चित्रपट बाळासाहेबांचा अपमान करण्यासाठी काढला. त्यांनी खरं पाहिलं तर शरद पवारांवरती चित्रपट काढायला पाहिजे, कारण त्यांची आस्था शरद पवारांवरती आहे. त्यांना बाळासाहेबच कळले नाहीत, त्यांना दिघे साहेब काय कळणार हो. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा या संजय राऊत आणि UddhavThackeray यांनी कायम द्वेष केला, कायम लोकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम पाहून, एक शब्द आहे शुद्ध मराठीत की कायम दिघे साहेबांवरती ही जळणारी मंडळी आहेत. लोकांचं प्रेम यांना कधीच मिळू शकलं नाही. तीच अवस्था एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्याकडनं घडली की लोक दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्याच पद्धतीत एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम करतात आणि त्यामुळे त्यांनी कायम यांना पाण्यातच पाहिलं आणि त्यामुळे त्यांच्या चाहड्या करणं, त्यांचा द्वेष करणं हे कायम या दोघे दोघांनी अंगीकारलं. अहो, दिघे साहेब गेल्यानंतर त्यांची प्रॉपर्टी किती हे विचारायला हेच लोक आले होते, यांनीच माणसं पाठवली होती. दुर्दैवी हा विषय आहे. आणि संजय राऊत यांनी आम्हाला तरी सांगू नये कुठला चित्रपट काढावा कुठला काढू नये. त्यांनी एक तर शरद पवारांवरती चित्रपट काढावा, नाहीतर आदित्य ठाकरे यांच्यावरती चित्रपट काढावा, कारण फ्लॉप चित्रपट काढायची त्यांना सवय आहे. किंवा राहुल गांधी यांना घेऊन तू जवळ ये लाजू नको दोन किंवा सोंगाड्या दोन या नावाचा चित्रपट काढावा, किंवा आपल्या स्वतःसाठी दोन्ही घरचा पाहुणा हा चित्रपट काढावा. संजय राऊत, दिघे साहेबांवरती आमचं प्रेम आहे, अख्खी दुनिया त्यांच्यावर प्रेम करायची आणि दिघे साहेब हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख माननीय BALASAHEBTHACKERAY यांच्यावर प्रेम करायचे. त्यामुळे हे गुरु शिष्याचं नातं आहे, तुला तुम्हाला कळणार नाहीये, कारण तुम्ही नोकरी उबाठाची करता आणि चाकरी शरद पवारांची तुम्ही करताय. त्यामुळे बाळासाहेब दिघे साहेब असा काही विषय नाहीये. बाळासाहेब बाळासाहेबांच्या जागी आहेत, ते गुरुस्थानी होते आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब ते शिष्य होते. आणि काय म्हणताय की BALASAHEBTHACKERAY यांना मानणारे लोक एकनाथ शिंदे यांना मानत नाहीत. अरे तुमच्या समोर पन्नास पैकी चाळीस आमदारांनी मंत्रिपदाचा राजीनामा जे मंत्री होते त्यांनी फेकले. सत्ता येईल नाही येईल हे कुणी पाहिलं नाही आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या समवेत ते गेले. चाळीस आमदार, दहा अपक्ष आमदार, एकनाथ शिंदे साहेबांना जो काही जनतेचा प्रतिसाद आहे आपण पाहिलंय ना. जरा डोळ्यात जर कुसळ आलं असेल तर तपासणी करून घ्या आणि नंतरच आमच्यावर टीका करा. सध्या शरद पवारांची चाकरी करताय, राहुल गांधी यांची सुद्धा चाकरी करण्याचा प्रयत्न करताय. तुमचे प्रयत्न तुम्हाला लखलाभ. आणि दिघे साहेबांच्या शिष्यत्वाचं तुम्ही सांगू नका, ठाणेकर जनतेने दाखवून दिलेलं आहे दिघे साहेबांचा शिष्य कोण आहे ते.
व्हिडिओ जर्नलिस्ट बादशाहसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.